Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
एकदा काय झालं, नाथ महाराज रामायण लिहायला बसले महाराज, पण रामायण लिहायला बसले, नाथ महाराजांनी लिहिलं आणि एक विषय आला. जेव्हा सीता मातेला पळून नेली होती कोणी, रावणाने महाराज. ती कुठे होती? श्रीलंकेमध्ये. श्रीलंकेमध्ये होती ना. श्रीलंकेमध्ये कुठे होती? अशोकवनामध्ये. पण अशोकवनामध्ये फुले कशी होती? नाथ महाराज रामायण लिहितात, फुले कशी पांढरी होती. तेवढ्यात हनुमंतरायांना आले नाथ महाराज, हे चुकीचं आहे म्हणे, फुले लाल होती, मी जाऊन आलो तिथे, फुले कशी होती? लाल होती, बरोबर का नाही? नाथ महाराज कशी वाटली? पांढरी वाटली, सफेद. आणि मारुतीरायांना कशी दिसली? लाल. परत ते बोलतात नाही, मग सीतामातेकडे गेले, सीतामाता तिथे राहत होत्या. सीतामाता म्हणतात की ती निळ्या रंगाची होती. वाद सांगतोय महाराज, ती निळ्या रंगाची होती. मला सांगा, हे सगळे हा वाद घेऊन कुठे गेले? प्रभूंकडे गेले. आणि प्रभू भगवंताकडे गेले, शंकराकडे गेल्यानंतर सांगितलं की महाराज, सीतामाता म्हणतात फुलं अशोकवनातली फुलं कशी होती? निळ्या वर्णाची होती. आणि हनुमंतराय म्हणतात लाल वर्णाची होती. आणि एकनाथ महाराज म्हणतात की पांढऱ्या सफेद रंगाची होती, सफेद वर्णाची होती. काय करायचं, हा वाद कसा मिटायचा? परंतु महाराज त्या ठिकाणी झालं असं, हा वाद मिटवण्याकरता साक्षात प्रभू परमात्म्यालाच यावं लागलं. भगवंतांनी सांगितलं, भगवान शंकराने, जेव्हा अशोकवनामध्ये, अशोक वाटिकेमध्ये कोण होत्या? सीतामाता. तेव्हा त्यांना फक्त प्रभूचं स्मरण म्हणजे प्रभू रामचंद्रच दिसत होते, त्यांना सगळीकडे प्रभू रामचंद्र दिसत होते, म्हणून त्यांना ती फुलं कशा रंगाची दिसत होती? निळ्या रंगाची, बरोबर की नाही? आणि हनुमंतराया जेव्हा सीतामातेला शोध करण्याकरता गेले, सीता शुद्धी करता आणि शोध घेण्याकरता गेल्यानंतर जेव्हा ते अतिशय रागात होते, क्रोध होते, म्हणून त्यांना ती फुलं कशी दिसली? लाल वर्णाची दिसली. डोळ्यामध्ये क्रोध होता महाराज, म्हणून त्यांना लाल वर्णाची दिसली. माणूस जर रागात असेल तर तो कोणाकडे बघताना कसा त्या दृष्टीने बघतो, तसा आहे ते. मग हनुमंतरायांना ती फुलं कशी दिसली? लाल दिसली महाराज. आणि नंतर सांगितलं नाथ महाराज, नाथ महाराज त्यांचं हृदय साप आहे महाराज, आपल्यासारखं संत आहेत ते, बरोबर आहे. मग महाराज तसं पाहिलं तर नाथ महाराजांनी ती फुलं कशी वाटली? सफेद. तिघांचा हा वाद कोणी मिटवला? असे पण वाद असतात. पण सुभाषितकार सांगतात, वा देवा दे जायते शिरसे भेदाहा. जर तुम्ही परमार्थात वाद घातला तर ज्ञानरूपी ज्ञानावर आरूढ व्हाल, मोक्षगतीला प्राप्त व्हाल. पण सुभाषितकार सांगतात, जर तुम्ही व्यवहारामध्ये संसारामध्ये वाद घातलात तर आपलं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे डोकं फुटल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, देवा देवा महाराज संतांनी वाद घातला, पण देवाशी घातला, परमार्थामध्ये घातला, तुमच्याशी घातला, देवाशी घातला, पण कुठे? परमार्थामध्ये. पण महाराज हा वाद झाला, हा वाद मिटण्यासारखा नाहीये महाराज, सोडून द्या विषय. चौथा मार्ग घ्या महाराज, चौथा विषय. पहिला पाहिला आपण कुठला संभाषणाचा प्रकार? पहिला जल्पे पद्धत पाहिली महाराज, दुसरी वितंडा, तिसरा वाद आणि चौथा संवाद. महाराज संवाद म्हणजे काय? संवाद म्हणजे दुसऱ्याचं मत आणि आपलं मत या दोघांमध्ये एक वाक्यता निर्माण करणं, याला म्हणतात संवाद. महाराज संतांनी या ठिकाणी तीच पद्धत वापरली. संवाद म्हणजे देवाशी संवाद करतात महाराज आणि आपल्याशी संवाद करतात, म्हणजे तुकोबाराय देवाशी संवाद साधतात आणि आपल्याशी सुद्धा साधतात. पण महाराज तुम्ही बोलाल, महाराज खरंच का हो तुकोबाराय देवाशी बोलतात आणि देव तुकोबारायशी बोलतात, याला काय पुरावा आहे का? आहे ना महाराज, अभंगाचं प्रथम चरण.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला,
तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया, भाग गेला चिन गेला, भाग गेला चिन गेला.
चरण देखलिया, भाग गेला गेला.
तुकोबाराय महाराज साक्षात देव तुकोबारायांशी बोलतो का महाराज? हा पुरावा आपण दिला. आता महाराजांनी चरण सांगितलं, आता कोठे धावे मन तुमचे तुझे चरण देखलिया किंवा तुमचे चरण देखलिया. महाराज इथं पाहिला पण तुकोबाराय म्हणतात, पण महाराज मला सांगा, जर तुकोबारायांशी देव बोलतो मग आपल्याशी का बोलत नाही? आपण सगळे वारी करणारे माणसं आहात, बरोबर आहे? वारकरी वारीला जाता, पंढरपूर दिंडी आपली आता जवळ आले, पंढरपूर वारीला जाता. मला सांगा, आपण जेव्हा पंढरपूर वारीमधून जातो तेव्हा बारीमध्ये उभा राहतो, बारीमध्ये उभा राहून दर्शन घेतो, शॉर्टकट नाही, बारीमध्ये उभा राहून दर्शन घेतो. त्यानंतर दर्शन घेतल्यानंतर दर्शनाला जेव्हा त्या गरुड खांबाजवळ गेल्यानंतर जेव्हा आपण पांडुरंगा डोळे भरून पाहतो, बघा डोळे भरून पाहतो, आणि जेव्हा गेल्यानंतर मी तुम्हाला एक सांगतो, देवाच्या डोळ्यामध्ये कधीही पाहू नये, नाहीतर तो देव आपल्याला फसवल्याशिवाय राहत नाही. चतुर तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुझे विठोबा. तो कसा आहे? चतुर आहे महाराज, तो काही करू शकतो, बरोबर? तुम्ही काळाच्या कीर्तनामध्ये ऐकत असाल तो कसा चतुर आहे, म्हणजे चतुर तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, तो चतुर आहे. पण महाराज त्या ठिकाणी त्याच्या डोळ्यामध्ये बघितलं तो तुम्हाला फसवणार. परंतु महाराज काही वारकरी इतर माणसं सोडून ते वारकरी महाराज बारीमधून उभे राहिल्यानंतर त्या गरुड खांबाजवळून गेल्यानंतर एकदा देवाच्या पायावर पांडुरंगाच्या चरणावर डोकं ठेवलं की देवा मी हे केलं, देवा मी ते केलं, देवा मी हे केलं, देवा मी ते केलं, पोराला नोकरी लागत नाही, पोराचं लग्न ठरत नाही, लग्न जमत नाही, करायचं काय? महाराज आपल्या असतात ते सगळ्या कहाण्या, परंतु देव काय आपल्याशी बोलायला तयार नाही. पण संतांशी बोलल्याशिवाय राहत नाही महाराज. संतांशी देव बोलतो ना, पाहिलं आपण ना, तुमचे चरण देखलिया, म्हणजे देव संतांशी बोलतो, आपल्याशी का बोलत नाही? आपली भक्ती तशी पाहिजे. कारण की ते भक्ती करण्याकरता इंद्रिय परापश्यंती, आपली इंद्रिय आहेत ना ती तिथे पाहिजेत. मग इंद्रियामध्ये एक इंद्रिय असा आहे, तो इंद्रिय माणसाला सतवून सोडतो महाराज. तो संसारामध्ये असो ना ते परमार्थामध्ये असो, प्रत्येकाला तो सतवून सोडतो. त्याचं नाव आहे मन. त्या ठिकाणी तर मन हा विषय आला महाराज. परंतु संत सांगतायत तुकोबाराय, तुझे चरण देखलिया. मग महाराज तुकोबारायांचं मन स्थिर झालं. मन स्थिर करणं एवढं सोपं आहे का महाराज? नाही ना. परंतु महाराज पाहिलं तर ह्या ठिकाणी तुकोबारायांना भगवंत प्रश्न विचारतायत की तुकोबाराय तुम्ही परमार्थही करता, परमार्थ आल्यानंतर परमार्थ सुद्धा करता आणि प्रपंच सुद्धा करता, मग आता तुमच्या मनाची स्थिती कशी आहे? आता म्हणजे परमार्थात आल्यानंतर तुमच्या मनाची स्थिती आता कशी आहे? बघा तुम्हाला एक उदाहरण सांगून जाईल. जर आपण इथे कीर्तनाला बसलो, महोत्सवामध्ये कीर्तन चालू आहे, बरोबर आहे, मग महाराज कीर्तन चालू असताना एखाद्याला आपण एखाद्याचं लक्ष नसलं, त्याला बोला अहो महाराज, म्हणजे काय बोलताय तुम्ही, म्हणजे त्याचं शरीर तिथं असतं परंतु मन, महाराज हे मन असं आहे, आपले 11 इंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, बरोबर आहे.
दुसरीकडे
हे 11वं मन कधी ज्ञानेंद्रिय होतं कधी कर्मेंद्रिय होतं, हे खतरनाक आहे, बरोबर की नाही? पण हे मन आपल्याला स्थिर बसू देत नाही. पण तुकोबारायांना देव विचारतात, भगवंत विचारतात, पांडुरंग परमात्मा, तुकोबाराय तुम्ही परमार्थ करता, प्रपंच सुद्धा करता, मग तुमच्या मनात स्थिती कशी आहे? तेव्हा तुकोबारायांनी सांगितलं, पण देवाला जर माझ्या मनातलं सगळं कळतं, सगळ्यांच्या मनातलं सगळं कळतं, मग माझ्या मनातलं कळू नये का महाराज? बरोबर का नाही महाराज? तुम्ही म्हणले मी भजन दररोज हरिपाठ करतो, हरिपाठ करतो, पण हरिपाठ होत नाही, म्हणजे हरिपाठ करतो आपण, बरोबर का नाही? जरी सकाळी उठून दररोज सकाळी आपली देवपूजा कशी असते महाराज, थोडं भक्ती सांगून देईन 2 मिनिटामध्ये, म्हणजे तुमचं उदाहरण तुमच्या लक्षामध्ये आहे, बरोबर का नाही? म्हणजे मन आपलं किती स्थिर असतं, बरोबर आहे. आमचे गुरुजी लांबे बाबा एक नेहमी उदाहरण सांगत असतात. एक वारकरी बाबा, त्यांचा एक कडक नियम होता महाराज की पूजेला बसल्यानंतर काही बोलायचं नाही महाराज, काही बोलायचं नाही पूजेला बसल्यानंतर, बरोबर की नाही? आणि बाबांची भक्ती कडक होती, नियम कडक, आणि बाबा थोडे तापट होते, तुमच्याकडे काय बोलतात त्याला माहीत नाही, कडक स्वभावाचं म्हणतात त्याला. आणि त्या ठिकाणी तापट असल्यामुळे बाबा म्हणले, मी पूजा झाल्यानंतर मला माझ्या आवडीची भाजी भाकरी पाहिजे, भाजी भाकरी मला नसेल तर माझं आणि तुझं जमणार.
तुम्हीच म्हणा, अनुभव नाही आपल्याला, तुम्हीच म्हणा. तर महाराज त्या ठिकाणी आजोबा दररोज त्या आजीबाई त्या आजोबांना, वारकरी संप्रदाय, आजोबांना पूजेच्या नंतर बरोबर पूजेच्या आधी विचारायचे आज भाजी काय करायची. आणि एक दिवस असं झालं, आजीबाई आजोबांना पूजेच्या नंतर भाजी भाकरीबरोबर भाजी काय करू हे विचारायला विसरल्या. विसरल्यानंतर आजीबाई घाबरल्या. बरोबर का नाही? तुम्ही अनुभवी व्यक्ती सर्व आहात, बरोबर का नाही? मी एकटा तुमच्यात बिना अनुभवाचं आहे. त्याच महाराज त्या ठिकाणी आजीबाई घाबरल्या आणि त्यांनी काय केलं, एक टोपलं घेतलं आणि टोपलं घेतलं, टोपलीमध्ये मंडईत टोपली असते, तुमच्याकडे मंडई म्हणतात, आमच्याकडे भाजी मार्केट म्हणतात, तर टोपली असते, त्या टोपलीमध्ये सर्व भाजी भरली आणि त्या आजोबांच्या समोर जाऊन बसल्या देवघरामध्ये. आणि देवघरामध्ये बसल्यानंतर समोर <clears throat> असं केलं, आजोबांचे डोळे बंद होते, आजोबांची पूजा चालू होती, आजोबांचं मंत्र चालू होतं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी <clears throat> असं ऐकलं. आणि आजोबा पाहत आहेत समोर काहीतरी घोटाळा आहे म्हणे, ठीक आहे, डोळे उघडले, परंतु बोलायचं नाही, नियम बघतो सांगतोय. म्हणजे आपण किती चांगली भक्तो करतो, तुकोबाराय किती भक्ती चांगली करतात ते पण सांगून जातो. महाराज काय झालं त्या ठिकाणी, रामकृष्ण हरी रामकृष्ण मंत्र चालू आहे, आजोबा बोलतायत काय झालं काय झालं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी काय झालं. आजी म्हणते, आजीने कोबी उचलली, आजी म्हणते अहो आज कोबीची भाजी करू का? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, कोबीची भाजी नको नको ना. रामकृष्ण हरी कोबी ठेवली. थोड्या वेळाने आजोबांनी टोमॅटो उचललं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालूच आहे. तर आजोबांना नव्हती आवडली, आजोबा बोलतात रामकृष्ण हरी, थोडा आवाज वाढला, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, टोमॅटो पण नको. मग महाराज शेवटी महाराज सगळ्या भाज्या झाल्या, शेवटी राहिली काकडी. आजीबांनी काकडी उचलली आणि महाराज आजोबांचा पारा चढला, रामकृष्ण हरी रामकृष्ण, अहो करू तरी काय, तुझं डोंबलं कर, नियम तुटला. मला सांगा मन किती परत स्थिर राहू शकतं, किती परत आपला नियम राहू शकतो, बरोबर का ना महाराज? नामदेवरायांनी एका अभंगामध्ये नियम सांगितलं ना, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दुड भावो, चरण न सोडी सर्वता अन तुझी पंढरीनाथा, वदनी तुझे मंगल नाम हृदय अखंडित प्रेम, नामा म्हणे केशवराजा केला नेमचा. हा अख्खा अभंग पाहून घ्या महाराज. काही वाचिक माणसे की तिन्ही नियम त्या अभंगामध्ये सांगितलेले आहेत. आपला मनाचा विषय चालला महाराज, पण मनाला स्थिर करण्याकरता सर्व नियम पाळले. मनाला स्थिर करण्याकरता काय केलं पाहिजे? पहिली भक्ती चांगली केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.